ठाण्यात दिवसेंदिवस विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी ही अधिक रंगतदार होत आहे. प्रचार दौरे, चौकसभा, मतदारांच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेणे, मॉर्निंग वॉक आदी विविध प्रकारे उमेदवारांकडून निवडणुकीचा प्रचार हा सुरू आहे. अशातच जेव्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार चक्क भाजपाचे ज्येष्ठ नगरसेवक यांच्या कार्यालयात जाऊन त्यांची भेट घेतात, तसेच त्यांच्या खुर्चीत बसून गप्पा रंगत असल्याचे व्हिडिओ क्लिपसुद्धा सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले आहेत. यावरून मताच्या जोगव्यासाठी उबाठा गटाच्या उमेदवाराने भाजप कार्यालयात पायधूळ केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचला असून वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामुळे उमेदवारांच्या हाती अवघे काहीच दिवस प्रचारासाठी शिल्लक राहिले आहेत. हीच बाब लक्षात ठेवून सर्व राजकीय उमेदवारांनी प्रचाराचा वेग हा वाढवलेला आहे. अशातच ठाणे विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे उमेदवार संजय केळकर, शिवसेना उमेदवार राजन विचारे आणि मनसेचे उमेदवार अविनाश जाधव या तीन उमेदवारांमध्ये लढण होणार आहे. या तिरंगी लढाईमुळे येथे अटीतटीचा सामना होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशातच ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उमेदवार राजन विचारे यांनी प्रचारादरम्यान एकेकाळचे कट्टर राजकीय विरोधक आणि भाजपाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार यांच्या कार्यालयात जाऊन त्यांची चांगलीच घेतली आहे आणि त्यांचे फोटोज सोशल मीडियावर व्हायरल केले आहेत. केवळ मतांच्या जोगव्यासाठी राजन विचारेंची भाजप कार्यालयात पायधूळ केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीत पवार यांच्या पॅनलने विचारेंचे पुतणे मंदार विचारे यांचा पराभव केला. तसेच नारायण पवार हे पूर्वी पाच वेळा काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरून नगरसेवक म्हणून निवडून आले. गेल्या निवडणुकीत त्यांनी भाजपमधून प्रवेश करून निवडणूक लढली आणि त्या निवडणुकीतून ते निवडून आले. नारायण पवार हे काँग्रेस पक्षात होते तेव्हापासून पवार आणि विचारे यांच्यात राजकीय वैर आहे. हे दोघे एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक राहिले आहेत. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.